अरुण सुनील आडिवरेकर गेली 23 वर्ष पत्रकारितेत काम करत आहेत. ते महाविद्यालयीन शिक्षण घेत असतानाच त्यांना अवांतर लिखाणाची आवड निर्माण झाली. दैनिक रत्नागिरी टाइम्समधून लिखाण प्रसिद्ध होऊ लागले. हळूहळू लिखाणाची त्यांना सवय जडली. पुढे ते राजकीय, सामाजिक विषयांवर लिखाण करू लागले. महाविद्यालयीन शिक्षण संपताच सन 2002मध्ये पत्रकारितेत प्रवेश केला. सुरुवातीला पत्रकार, मग उपसंपादक, जिल्हा प्रतिनिधी म्हणून जबाबदारी पार पाडली. रत्नागिरी येथे दैनिक लोकमतमध्ये गेली 10 वर्ष ते काम करत आहेत. सध्या वरिष्ठ उपसंपादक म्हणून काम पाहतात. महाराष्ट्र शासनाचा सन 2022चा राज्यस्तरीय कोकण विभागीय शी. म. परांजपे उत्कृष्ट पत्रकारिता पुरस्कार जाहीर झाला आहे. या यशात लोकमतचा सिंहाचा वाटा आहे. त्याचबरोबर कुटुंबाचा भक्कम पाठिंबा असल्यामुळे हे यश मिळाले आहे. जे करायचे ते मन लावून, स्वतःला झोकून देऊन आणि सकारात्मक दृष्टी ठेवून करायचे, ही त्यांची खासियत आहे. पत्रकार क्षेत्रातील एक निर्गवी, अत्यंत उत्साही, हसतमुख असलेले आडिवरेकर हे शब्दशः एक अष्टपैलू व्यक्तिमत्व लाभलेले पत्रकार आहेत. आपल्या लेखणीच्या माध्यमातून अनेक दुर्लक्षित प्रश्नांकडे त्यांनी लक्ष वेधले आहे. आपल्या पेशाला कुठेही गालबोट न लावता समाजाभिमुख लेखणी लाभलेले ते लक्षवेधी पत्रकार आहेत. स्वतःबरोबर आपल्या सहकाऱ्यांकडून ही अपेक्षित कामं करवून घेण्याची विलक्षण हातोटी त्यांच्याकडे आहे. उपेक्षित घटकांच्या व्यथा निपक्षपातीपणे मांडण्याचं काम त्यांनी सातत्यानं केलं आहे. त्यांच्या अथक परिश्रमाचे, उच्च वैचारिक भूमिकेचे व सडेतोड लेखणीचे या पुरस्कारामुळे सार्थक झाले आहे. त्यांना हा गौरवशाली पुरस्कार जाहीर झाल्याने जिल्हाभरातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. प्रतिनिधी सागर जमने, कुंभोज.